हर घर जल ही योजना भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने 2019मध्ये जलजीवन मिशन अंतर्गत सुरू केलेली योजना आहे, ज्याचे उद्दिष्ट 2024पर्यंत प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला दरडोई 55 लिटर पाणी नियमितपणे उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं सुरू केली आहे. मात्र अद्यापही सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा येथील जलजीवन काम पूर्ण झालेले नाही. त्यामुळे दिवसभर रानावनात काम करायचे आणि सकाळी संध्याकाळी फक्त एकच प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे पिण्याच्या पाण्याचा. शासनाने कोटी रुपये खर्च करून नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध झाले नाही. त्यामुळे आजही जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी वाड्या वस्त्या व गावातील नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागते. ही दुर्दैवाची बाब म्हणावे लागेल. महिला तसेच लहान मुलांना व नागरिकांना दूरपर्यंत विहिरीवर जाऊन आपला जीव मुठीत धरून पिण्याचे पाणी पायपीट करत पाणी आणावे लागत आहे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा येथील जलजीवनचे काम गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे. मात्र अद्यापही हे काम गुत्तेदारांनी पूर्ण केले नाही. त्यामुळे गावातील ग्रामस्थांना पायपीट करत शेतातील सरकारी विहिरीवरून पाणी आणावे लागत आहे. हिवरखेडा ग्रामपंचायतच्या जलजीवन अंतर्गत खोदलेल्या विहिरीला भरपूर पाणीसाठा उपलब्ध आहे आणि नळजोडणी देखील टाकण्यात आली आहे. पाण्याची टाकी देखील उभारण्यात आली आहे. मात्र काही ठिकाणी पाईपलाईन टाकायची राहिलेली आहे. त्यामुळे गावात पाणी सुटत नाही. संबंधित गुत्तेदाराला वेळोवेळी सांगून देखील हे काम करण्यात येत नाही. प्रशासनाच्या वतीनं लाखो रुपये खर्च करून जलजीवन मिशन चालू करण्यात आले, मात्र याचे काम पूर्ण न झाल्यामुळे ग्रामस्थांची हंडाभर पाण्यासाठी पायपीट करत पाणी आणावे लागत आहे. याआधी ग्रामपंचायत मार्फत गावातील विहिरीत पाणी सोडले जात होते, मात्र गेल्या 2 दिवसांपासून पाणी सुटत नाही. त्यामुळे हंडाभर पाण्यासाठी वनवन फिरावे लागत आहे. अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटल्यामुळे पाणी पुरवठा बंद झाला आहे. ग्रामपंचायतच्या वतीने फुटलेली पाईपलाईन बरोबर करून पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. INDIA NEWS TV 24 करिता गजानन धुरधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.